राजा भर्तृहरी मंदिरातून उठला विकासाचा जयघोष. जळगाव जामोदमध्ये भाजपा उमेदवारांचे प्रचार मोहिमेला आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते दमदार सुरुवात. नव्या विचारांची, नव्या विकास दृष्टीची आणि आधुनिक शहर उभारणीच्या मोठ्या संकल्पाची सुरुवात आज ऐतिहासिक ठरली. भारतीय जनता पार्टीच्या सर्व अधिकृत उमेदवारांच्या भव्य प्रचार मोहिमेला आज उत्साहाचा, जयघोषांचा आणि समर्थकांच्या तुफानी प्रतिसादाचा अनोखा जल्लोष लाभला. आमदार डॉक्टर संजय कुटेंच्या शुभहस्ते राजा भर्तृहरी मंदिरात नारळ फोडताच जणू संपूर्ण शहरात विकास यात्रेचा शंखनादच झाला. मंदिर परिसर समर्थकांच्या जल्लोषानं, घोषणांनी आणि विजयाच्या आत्मविश्वासानं गजबजून गेला. या प्रसंगी नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार दांडगे गणेश रामेश्वर, सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, भाजपाचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येनं जमलेले नागरिक सर्वांनी एकमुखानं विकासासाठी भाजपा, प्रगतीसाठी कमळ हा निर्धार व्यक्त केला. भविष्यातील जळगाव जामोद हे स्वच्छ, तंत्रज्ञान सुसज्ज, सुशोभित आणि गतिमान शहर बनावं या उद्दिष्टानं भाजपा पुन्हा एकदा नव्या उमेदीनं रिंगणात उतरली. महत्वाकांक्षी प्रकल्पांची नवी मालिका, नागरिक हिताचे दूरदृष्टीचे निर्णय आणि सर्वांगीण विकास योजनांची शिदोरी घेऊन पक्षानं प्रचाराचा दमदार पहिला टप्पा पार पाडला. आजचा हा शुभारंभ केवळ कार्यक्रम नव्हता, तर तो होता परिवर्तनाच्या नव्या अध्यायाची पहिली पायरी. जळगाव जामोदच्या प्रगतिमयी प्रवासात आजचा दिवस निश्चितच एक ऐतिहासिक पान ठरला. यावेळी सर्व दहा प्रभागातील कार्यकर्ते आणि मतदार हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर ही रॅली प्रभाग दहा मधून ढोलताशा आणि विकासाच्या गाण्यावर प्रचार करत मतदारांना आशीर्वाद मागत.